36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाला कंटाळून जिल्हा उपाध्यक्ष शैलेंद्र आबा कापडणीस यांनी आपल्या शेतात गांजा लागवड करण्याचा निर्णय घेतलाय. कुठल्याच शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव देण्यात केंद्र आणि राज्य सरकार अयशस्वी ठरत आहे. शेतकरी अन्यायाविरुद्ध लोकप्रतिनिधी देखील लक्ष केंद्रित करत नाहीत. शेतकऱ्यांच्या कोणत्याच शेतीमालाला भाव नाही, मग आम्ही शेती कसायची कशी, असा सवाल उपस्थित करत गांजा लागवड शिवाय काय पर्याय आहे हेही शेतकऱ्यांना सांगा, असा प्रश्न शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. गांजा लागवड प्रसंगी जायखेडा पोलीस स्टेशन येथून पोलिसांनी अशा पद्धतीने लागवड करता येत नाही आणि कायद्याने गुन्हा असून सदर लागवड थांबवावी अशी सूचना केली आहे. गांजा लागवड करण्यामागचे उद्देश हेच होते की सरकार अचानक निर्यात बंदीसारखे निर्णय घेऊन दर पाडतीये, त्यावेळी कुठल्याही शेतकऱ्यांची परवानगी घेत नाही, विचारपूस करत नाही, रातोरात निर्णय बंदीसारखा निर्णय घेतात. शेतकऱ्यांनी वाढते खताचे, कीटकनाशक, बुरशीनाशक तसेच शेती उपयोगी वस्तूंचे दर या अशा महागाईच्या खाईत कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा काय करायचा, असा प्रश्न शेतकरी वर्गाने उपस्थित केलाय. गेल्या काही वर्षांपासून अवकाळी बेमोसमी पाऊस जसा काय कसमादे पट्ट्याला पाचवीलाच पुजलेला दिसतोय. पीक एकदम जोमात असताना अवकाळी पाऊस डोळ्यासमोर सर्व स्वप्नांची राख रांगोळी काही क्षणात करतो आणि राहिलेले साहिलेले सरकार भाव पाडून शेतकऱ्यांचे शोषण करते. आता शेतकऱ्यांचे असं झालंय, अवकाळी पिकू देत नाही आणि सरकार खाऊ देत नाही, मग शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं, असा संतप्त सवाल या प्रसंगी शेतकऱ्यांनी सरकारला विचारलाय. यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिरसाट यांनी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना अटक केली आहे. त्यात उपस्थित शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष शैलेंद्र आबा कापडणीस, बागलाण तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, बाळासाहेब शेवाळे, माणिक निकम, भिका सूर्यवंशी, भास्कर बागुल, महेंद्र जाधव, ज्ञानेश्वर जाधव, यशवंत गुंजाळ ज्ञाने आणि परिसरातील शेतकरी उपस्थित होते.
शैलेंद्र आबा सूर्य कापडणीस यांच्या मळ्यात गांजा लागवडीचा कार्यक्रम शेतकरी संघटनेने आयोजित केलेला होता. ते आम्ही पोलिसांच्या याच्यामुळे आम्ही तो तहकूब करत आहोत. म्हणजे त्यांनी आज आम्हाला बंदी घातलेली आहे आणि ते आता कदाचित थोडा ताब्यातही घेतील. सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शेतकरी इथंपर्यंत आला कसा गांजा लागवडीपर्यंत, कारण याचं आकलन केंद्र सरकारने करायला हवं. कुठल्याही शेतमालाला भाव नाही, कांद्याला थोडेफार बाजार वाढायला लागले की निर्यात बंदीसारखं आणि शुल्क आकारण्या इतपत केंद्र सरकारची मजल जाते. कापसाचंही तसंच आहे. त्याच्यानंतर तुमचं सोयाबीन तेल भारत सरकार बाहेरून आयात करतं आणि इथल्या सोयाबीनच्या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा भाव दिला जात नाही. जर कदाचित चांगल्या प्रकारे भाव दिला सोयाबीनला तर आम्हीही कांद्याचे शेतकरी कदाचित सोयाबीनकडे वळू, पण ती कुठल्याही प्रकारचं धोरण शेतकऱ्यांविषयीचं सरकारचं चुकीचं असल्यामुळे आणि दुर्दैवाची गोष्ट आम्हाला हे पाऊल उचलावं लागत आहे. हे आम्ही मनापासून तर करत नाही, कारण की या गोष्टी ज्या आहेत त्या चुकीच्या आहेत. तंबाखूवाला, सिगरेटवाला, गुटख्यावाला सगळ्यात जास्त श्रीमंत आणि जो जगाचं पोट भरतो, जगाचा पोशिंदा, त्याची आज खूपच दुरवस्था करून ठेवलेली आहे सरकारने. त्यामुळे अशा पद्धतीचं पाऊल हे सरकार आपलं शेतकऱ्याला सरकार उचलण्यास भाग पाडताय. माझी कळकळीची विनंती आहे, सरकारने शेतमालाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करू नये, नाहीतर शेतकऱ्यांना अशा पद्धतीच्या या गोष्टी अवलंबाव्या लागतील आणि गांजासारखी लागवड शेतकऱ्यांना करावी लागेल. त्याशिवाय त्यांच्या पुढे कुठल्याही प्रकारचा पर्याय उरलेला नाही.
लागवडीसाठी आम्ही आलेलो होतो, परंतु जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस इथं हजर आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही गांजा लागवड थांबवा. साहेब, आम्ही तुमच्या शब्दाखातर गांजा लागवड थांबवतो, परंतु तुम्ही शासनाला एवढं आमच्या कडून कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांकडून की आज कांदा उत्पादक शेतकरी 4000 भाव असताना रात्रीचा निर्णय घेतला गेला आणि दुसऱ्या दिवशी 1500 ते 2000 रुपये कांदे विकले गेले. आमचं जे आर्थिक संकट जो आमच्यावर आलेलं आहे, आमच्या मुलाबाळांचं शिक्षण होत नाही, आमच्या घरातील वैद्यकीय खर्च होत नाही, मग पोटा पाण्यासाठी उपाशी राहण्यापेक्षा तुम्ही जे गांजा लागवडीवर निर्बंध केलेला आहे ते बियाणं आज आम्ही आणून आबांच्या शेतात खोचत आहे. याच्या पुढच्या काळात नुसते आबाज नाही तर बागलाण तालुक्याचे पूर्ण शेतकरी गांजा लावतील 2-2 4-4 5-5 गुंठे, कारण त्यांचा आर्थिक सुबत्ता वाढेल. शासनाने जर निर्बंध असलेल्या गोष्टींवर बंधन घातलेलं आहे, आपलं निर्बंध असलेल्या गोष्टी जर लावू देत नाही आणि जर समजा मुक्त बाजारपेठेत कांदा विकला जावा ही शासनाला चालत नाही. शासकीय आर्थिक नियमानुसार जर कांदा मुबलक उत्पन्न झालेला आहे आणि शासकीय लोकांना असं सांगण्यात येतं की कांदा शिल्लक नाही, कांदा शेतात शिल्लक असतानाही खोटी माहिती शासनापर्यंत जाते आणि रातोरात निर्णय घेतले जातात आणि आमचा कांदा निम्म्यापेक्षाही कमी भावात विकला जातो. आणि आमच्या शेतकऱ्यांना याच्यापुढे असा गाला घातण्यापेक्षा आम्ही सगळे बागलाण तालुक्याचे शेतकरी जेल भरो आंदोलन करू आणि सगळे गांजे लावू.
आज ठरल्याप्रमाणे मी गांजाची लागवड करणार होतो. त्याचं कारण म्हणजे असं आहे, हा फक्त सरकारला इशारा द्यायचा आहे आपल्याला, कारण निसर्ग पिकू देत नाही आणि पिकलं तर सरकार विकू देत नाही आहे. इतकी भयानक अवस्था झाली शेतकऱ्यांची. त्यामुळे आता गांजा फूल लागवड केल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्या गांजाच्या माध्यमातून कोण म्हणतं गांजा आहे, गांजाच्या औषधी वनस्पती बनतात, औषधांकरता आम्ही लावून राहिलो. त्याच्यामुळे देशात औषधांचं प्रमाण वाढेल, परकीय चलन येईल आणि देश कर्जबाजारीतून मुक्त होण्याची संधी येईल. जर मध्य प्रदेशच्या रतलाम जिल्ह्यात प्रत्येक शेतकऱ्याला 10 गुंठे गांजा लावायची परवानगी दिलेली आहे शासनाने, भारत सरकारने, मग महाराष्ट्रात का देऊ नये? नाही तर मग आम्हाला फक्त केंद्र सरकारने एवढा दाखला द्यावा की महाराष्ट्र भारतात नाही, हा दाखला द्यावा, म्हणजे आम्ही गांजा लावणार नाही. आणि याच्या पुढे हे इतकं भयानक होणार आहे. स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून लवकरच सगळीकडे गांजाची लागवड होणार आहे असं बोलून मी थांबतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मनोज बागुल, वटार, सटाणा.